मित्रो नमस्कार. मी महाराष्ट्राच्या अहिल्यानगर जिल्ह्यामधल्या संगमनेर इथला आहे. जन्म तिथला, कर्मभूमी तिथले, आता मी पुण्यात आहे. मित्र, आमच्या संगमनेरचे जे अनेक वैशिष्ट्य आहेत, म्हणजे संगमनेरचं भूषण फार मोठं आहे, आपल्याला माहीत आहे. एका वेळेला 100 लोकांनी विश्वकोश विकत घेतला होता ते संगमनेर. सो शहरी एक संगमनेरी असं ज्याचं नाव आहे ते संगमनेर. प्रवरा नदी म्हाळुंगी जिथे एकत्र आली, संगमाच्या तीरावर जे वसलं ते संगमनेर. या संगमनेरचं एक वैशिष्ट्य आणखी असं आहे, इतिहासात अनेक दाखले आहेत, त्याच्यामध्ये अनेक सरदारांचे दाखले आहेत, पण माझ्या दृष्टीने साहित्याचे सरदार जे आहेत त्या कवी अनंत फंदींचं गाव संगमनेर. या कवी अनंत फंदींचं एक वैशिष्ट्य होतं, ते समाजसुधारक होते आणि समाजसुधारणा करण्यासाठी त्यांनी कविता ते पोवाडा, लावणी अशा प्रकाराने त्यांनी साहित्य निर्मिती केलेली आहे. आणि त्यामध्ये कवितेमध्ये त्यांनी फटका प्रकार त्यांनी आणला आणि फटका हा संगमनेरच्या कवी अनंत फंदींचा शिक्का असलेला एक प्रकार आहे काव्याचा. तुम्ही ऐकले असेल, कवी अनंत फंदींच्या कविता गीत रूपाने तुम्हाला ऐकायला मिळतील. अतिशय उत्तम रीतीने त्यांनी फटका कविता सादर केलेली आहे. मला वाचन करत असताना असं जाणवलं की आपणही फटका नावाचा काव्यप्रकार थोडासा हाताळावा असं मला वाटलं. पहिल्या ओळीमध्ये ते तत्व सांगतात आणि दुसऱ्या ओळीमध्ये त्याचा परिपाक सांगतात ते. अशी खूप छान काव्यप्रकार आहे. मी आपल्या सेवेत सादर करतो. आवडलं तर निश्चित कमेंटमध्ये लिहा, त्याने मला लिहायला प्रेरणा मिळेल आणि तुमच्या प्रेरणांवरच माझा संपूर्ण इमला हा उभा आहे. फटका, पहिली कविता. सत्कर्माने वाग माणसा, नैतिकता तू सोडू नको. आणि विशेष म्हणजे मित्र, या माझ्या ज्या फटकावर ज्या कविता आहेत या सगळ्या कवितांचं आजच्या युगात, आजच्या महाराष्ट्रात काय परिणाम आहे हे नीट आपण बघा आणि अभ्यासा, आपल्याला आनंद येईल. सत्कर्माने वाग माणसा, नैतिकता तू सोडू नको, कर्माचे फळ नक्की मिळते, उगाच शिक्षा भोगू नको. तुला कर्माचं फळ निश्चित मिळणारच आहे. आज चांगलं कर, उद्या चांगलं मिळेल. आज वाईट केलं, उद्या शिक्षा भोगशील. या अर्थाने कवी इथे म्हणतो, कर्माचे फळ नक्की मिळते, उगाच शिक्षा भोगू नको. कष्टाने कुणी मरत नाही. कुठेही पेपरला बातमी नाहीये, जगात कुठे घडलेलं नाही, कष्ट करत होता आणि मेला, तसं नाही होत कधी.
मेला तर तो नुसता बसून राहिल्याने गेला हे शक्य आहे. अनेक प्रकारचे व्याधी त्या मागे लागतील. अपार्ट फ्रॉम that, कष्टाने कुणी मरत नाही, कष्ट कराया लाजू नको. बेईमानीची खाऊन भाकर जीवन खजील करू नको. बेईमानीची खाऊन भाकर जीवन खजील करू नको. माणुसकीने वाग माणसा, उगा कुणाला छळू नको. आज पाहताय तुम्ही अनेक ठिकाणी जणू काही एखाद्याला छळण्यासाठी स्पर्धा लागली आहे. त्याच्यामध्ये मोठे मोठे नेते, राजकीय नेते, समाज सुधारक, जे कोणी अनेक प्रकारचे लोक त्याच्यामध्ये आहेत. माणुसकीने वाग माणसा, उगा कुणाला छळू नको. उभे कराया विश्व कुणाचे. एखाद्याचा छोटी झोपडी जरी उभी केली तर ते विश्व आहे त्याचं. एखाद्याचा व्यवसाय उभा केला त्याचं विश्व आहे. उभे कराया विश्व कुणाचे, हात आकडता घेऊ नको. सत्कर्माने वाग माणसा, नैतिकता तू सोडू नको. धन्यवाद.